हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणीनं, या आव्याने लय वैताग दिलाय बघा मला. मला नुसता म्हणतोय घरीच बसते, घरीच बसते, घरीच बसते. आता कुठं जावं? एक तर कामाला गेलं तर मला काम पण व्हायना, कायच व्हायना. आणि मला म्हणतो नुसती घरी बसते, घरी बसते. सारखे माझ्याबरोबर भांडणं करतोय भावा बहिणींनो. मला तर काय करून काय नाही झालंय, कुठं जावं आणि कुठं नाही. पण मला भांडायची काय गरज आहे का बरं त्याची? हां, आता काम नाही झाल्या भावा बहिणीनं, लोकाचं काम नाही झाल्या मला कामाला कोण लावल का व? मला कोण पगारी देईल का? काल जाऊन मी आले परत का माझी चक्कर थांबा तर करूच काय, आणि कंबर दम काढा नाही अजिबात, मरणाची कंबर दुखते. आणि म्हणतो तुला काय होतंय घरी बसून, अन तुला काय होतंय घरी बसून. अन आता भावा बहिणीनं मी कामाला जात होते का नव्हते तुम्हालाच माहीत आता आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आता कांद्याची सुगी होती, ही होती तेव्हा मी जात होते कामाला. ही तुम्हाला दाखवल्यात का नाही भावा बहिणीनं व्हिडिओ काढून? पण आता काय झालंय, हे 3 महिने झालं मी कमजोर जे झालंय ते मला काय जमाना जावा असं असं लांब चालायला जमाना ही व्हायना, नुसतं मला गरागरा फिरावल्यागत होतं ही. आणि माझे मी कुठं बी बसाय जाईन ना की ह्याच्यापाशी नको बाया थांबायला, की आपलं कुठं चार बायात नाही ह्यात नाही म्हणलं बसावं, आपलं कामावनं आल्या त्या बाया म्हणजे आपलं त्यांच्यापाशी बसते ही मी. तर तिथं येतोय बघा, आणि तिथं आला भांडणं खेळायला. माझे मी तिकडं बसली होती तर चल की घरी आणि बसते कुठं बी येऊन आणि काय बी करते आणि बसायला हिला कटाळाच यायना आणि असंच व्हायना. आता भावा बहिणीनं सगळं घरचं काम करून गेल्या, आता कुठलं काम राहतंय बरं? सगळं आपलं धुणं भांडी सगळी दुनव्या दारे झाड लोट सगळं जेवढं घरी काय काम असतं तेवढं भावा बहिणीनं करून मी जाते आपलं टाइमपास करायला. तर तिथं आला आणि तिथं माझ्याबरोबर भांडणं खेळायला लागला. मला इकडं बसलीच होय आ का, तुला कळतंय का काय? कामाधंद्याचं बघ, कामाधंद्याचं. आता भावा बहिणीनं मी काय कामाधंद्याचं बघून कसं बघू? आता जेव्हा मला ताटीव घालतेल का नाही तेव्हाच ह्याला कळेल की हिला काहीतरी आजार होता. आणि ही जेव्हा एकटा पडल का नाही वनवाशावाने, आणि मग कोणी बी चांगलं काम करून घेतल्याशिवाय नाही अन्न द्यायची, मग त्याला कळल की आईला आपण लय छळायचो, आपण आईला लय बोलायचो. खरं एका प्रकारने आई चांगली होती की आईशिवर माया. आता आईशिवर माया इतकं जीवापाड कोणच देत नाही भावा बहिणीनं, हे तर चांगलंच माहिती आहे आजकालच्या हल्लीत. आणि कोण कोणाला बघणार बी नाही आणि कोण कोणाला ही बी करणार नाही. हे आजकालचा जमाना, आजकालची हल्ली अशी चाललेली आहे. स्वतःच्या आईबापासुद्धा कोण ओळखत नाही, तर भावाला आणि बहिणीला कोण ओळखतंय व? पण ह्याने सकाळपासून नुसता माझ्या डोक्याचा बार केलाय बार.
की मी म्हणलं तुला संभळू वाटले तर संभळ, नाही तर मला संभळू बी नको बाबा, पण माझ्याबरोबर काय भांडणं खेळू नको तो अजिबात सुद्धा. माझ्या मग आपलं जिकडं तिकडं तोंड दडावते, जिकडं पळते, जिकडं जाते तिकडंच येतो या माझ्याबरोबर वाद घालाय. आता तिथल्या बाया काय म्हणल्या, अरे नको आईला बोलू, कशाला आईला बोलतोय, आई जर चांगली असती की आईला बरं वाटत असतं, आई चांगली होती त्यावेळेस जातच होती की कामाला आई ही. तर आता काय म्हणतो, मला कवा लागल तवा काम भेटतं या, आणि तुझं काम सारखं आहे तर तू का कामाला जायना आणि तो उद्याच्या उद्या कामाला जायचं. तर भावा बहिणी आता ह्यो काय माझ्या मनाचा मालक झालाय का? मी कामाला जायचं का नाही जायचं? आ मी तर ह्याला सांगतच नाही तू कामाला जा किंवा तुझं कामाचं मला आणून दे किंवा मला सांभाळ, असं मी कोणालाच म्हणत नाही. तरी मला का त्रास देते ही बिना कामाचा? लय माझं डोकं बिघडलंय बघा भावा बहिणींना, काय करावं काय नाही झालंय मला. मग मी जर एकदा का रागावली ना तर मी थांबणार सुद्धा नाही, जाईन माझं आपलं कुठं बी काळं करेन. मला कुणाच्यातच जायचं नाही, कायच नाही, कुठं बी जाईन आपली. असं वाटायला लागलंय मेल्याला बरं, पण नको ही दुखणं तर नकोच नको झालंय मला. आणि ह्या माणसाने बी त्रास लावलाय मला. आणि घामाघूम होतंय माणूस एक. लाईट एक नाही तर लाईटीचं काम चाललंय या, जोडत्यात लाईटी जिकडं तिकडं वायरी, सगळ्या लाईटी एक बंद आहे त्या. आणि नुसतं हा का आताशी लाईट आली, आताशी फॅन लागला बांग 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 करायला. मग मी म्हणलं की तू इडीव काढ, तुझं तू काय बी कर, काय करायचंय ते तुला कर, मला नको काय सांगू बाबा, मला नको बाबा त्रास देऊ. तरी ते माझ्या मागं येतो. असं ज्यादा बोलायला लागलं तरी भावा बहिणीनं मला दाखवते बघा. आणि आपल्याला इडीव काढल्याशिवाय तर मार्गच नाही, दुसरा तर प्रयोगच नाही आपल्याला. तर आता आपलं एखादा एखादा इडीव तरी काढते माझ्या मनाला आल्या भावा बहिणींनो. तर आपल्या भावा बहिणींनो आपल्याला सपोर्ट करा, ही करा, नका बोलणं घ्यायला हवं मला. लय अहो बोलते ती मला, लय जीवाला माझ्या वाईट वाटतं की का म्हण हे असे बोलतात, आपण जर चांगलं असतो तर ह्यांचं बोलणं घेतलं असतं का. लय अहो मजबूर केलं मला या माझ्या शिराऱ्याने, लय मजबूर केलं मला, लय बोलणं घ्यायला लागतंय, कुत्र्यावाने बोलणं घ्यायला लागतंय माणसांचं, काय सांगायचंय. तरी बी मी सगळं करते भावा बहिणीनं, तसंच आपलं दुःख पाप काय करायचं, कुणाला सांगायचं आणि कुणाला सांगून सरळ का भावा बहिणीनं. आज मी तुम्हाला सांगते, फक्त तुमच्यापाशीच मी मन मोकळं करून बोलते ही, नाही तर काय आपलं गुटगुट भरणे गुट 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 कर करायचं नुसतं. नुसती जीवाला गोखणी आणि नुसतं गोखत बसायचं जीवाला की आपण का आपलं असं झालंय जीवन आणि कशाने देवाने एक न्यावं तरी पटक्यानं, उगाच नको खिदवायला. तेव्हा का सत लाईट गेली. काय नाही खरं का असं वय झालं आणि माणसाचं एकदा कपॅसिटी संपली का नाही शरीरातलं, आणि शरीरातलं कुठलं तरी तंतुर बंद पडलं की त्या माणसाची जिंदगीच नाही भावा बहिणीनं. आणि ते माणूस माणसातच नाही, असंच होतंय. ज्याने त्याने हडा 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 करायचं, हडा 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 बोलायचं, तुला असंच होतंय, तुला तसंच होतंय, मग आम्ही काय करायचं, मग आम्ही कुठलं करायचं, आम्ही कसलं करायचं, काहीच कुणी करू नका. मी म्हणते जसं असेल तसं. आता मला काय म्हणतोय, आता मी जन्म दिलेली आहे त्याची स्वतःची, 9 महिने 9 दिवस वागावलेली आहे त्याची मी. मला काय म्हणतोय, भावाने तुला घरचंच काम उरकाना होय. हा भावाने म्हणतोय मला, भावाने भावाने. हा मग मी म्हणलं मी खपवून घेतोय, मग काय पण पुढं लय चार चार बोलू नकोच, ही करू नकोच. तर तेव्हा का मला तसा म्हणतोय भावा बहिणीनं. 9 महिने 9 दिवस पोटात वागावला वागावला वार्तावला मोठा केला, अशी फेड करून घ्यायसाठी माझी. तर ह्या का असा मला आवी म्हणतोय आणि त्याने टायटल पण तसा दिलाय वाटतं. हां द्या द्या, काय म्हणायचंय ते म्हणू द्या. आपलं शरीर जोपर्यंत चालत नाही तर काय बा त्याला म्हणायचंय ते म्हणा नका. पण आपण तर त्याला जीवापाड सांभाळतोय, सगळ्यालाच सांभाळते, सगळ्यालाच हे करते, पण नाहीच माझं मीठच माजूर आहे. मला नाहीच म्हणतात तो काय केलं आम्हाला आणि तो काय दिलं आणि तो काय कमवून ठेवलं. आता काय कमवून ठेवू भावा बहिणींनो मी, कुठलं कमवून देव ह्यांना, कसलं देव कमवून, काय देव. माझेच मला व्हायना ना, आल्याला पाहुणा दळून का खायना, तर ह्यांना कुठली इष्ट देव कमवून मी. म्हणजे ते इष्ट ठेव ही राजे करत्याला आणि मग म्हणत्याला हा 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 आता काहीतरी हिनं कमावलं गड्या आम्हाला, आम्हाला आता गोकुळात खेळायला लागलो आम्ही, लय कमवून ठेवलं आईनं, असं झालंय ना. मग आता काय ह्यांना बंगलं, गाड्या, हवेल्या, जमीन जिमला सगळं आता मी घेऊन देते. मग म्हणत्याला काहीतरी कमावलं हिनं, मग मला बघतेली. असंच आहे बघा भावा बहिणीनं. आजकाल कसं आहे की जर दिलं घेतलं तर माणूस गोड, नाही तर 6 महिनं दोड. मग आईबापाची बी किंमत नसते. जी आईबाप भिकारी असते त्यांच्यापाशी काय नसतं ना, त्या आईबापाला सुद्धा किंमत नसती. पण एखादाच माता माऊली आणि एखादाच लेक जन्माला आईच्या पोटी आल्याला तीच प्रेम देतात आईबापाला, तीच सांभाळते ती.
चुकते पाय. चुकते.
जीव की प्राण. ज्याने हाला वनवासात दिवस काढल्यात ना, ती चांगलं ते वळणातली चांगली ही असल्यावर ती कायम ती ही करते ती की आईबापाचं रक्षण करते ती, की आईबापाने कसं सांभाळलं कसं नाही ती ध्यानात घेते ती आणि त्यांना पहिलं आठवतं, मग आईबापाला दुःख देत नाहीत. ह्यांना काय वाटत नाही, कशाचंच ह्यांना काय वाटत नाही, ह्यांना किमतीच नसल्यावाने झालं या की आईबापाची काय किंमत असते आणि कुठली असते ही यांच्या लक्षात नाही. का तर त्यांना आईबापाचं प्रेम भेटलंय ना. ज्याला आईबापाचं प्रेम भेटलं नाही काय नाही त्याला भावा बहिणीनं लय वाईट वाटत असेल. ज्याला आईबापा नसतील त्याला, त्यांचं वनवासी जीवन आहे ना, म्हणून त्यांना आईबापाचं याद येत असेल, आठवण होत असेल. पण ज्याला आईबापा आहे ते ना त्यांना काय सुद्धा वाटत नाही. का तर त्यांना आईबापाचा प्रेम भेटलेला असतो, सगळं व्यवस्थित असतं, म्हणून ती कवडी किंमत करत नाहीत आईबापाची.